शुभ सकाळ सगळ्यांना. पाटील शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग सुप्रभात सर्वांनी.
आज बघा आज रविवार आहे तरी सोमवार आहे सोमवार आहे लावले काय हो?
अहो काय यांना कळतं का नाही हं?
हा इकडे बघून माझ्याकडे बघून माझ्याकडे बघून बोलायचं.
अरे काय असं असतं का काय बघा ना तिथं कॅलेंडर दिलं ना एवढं मोठं हा?
हा असं असतं का? म्हणजे? आज हा ठीक आहे आज शंभू तयार झाला असं म्हणून शंभू तयार झाला म्हणून काय सोमवार आहे का आज?
मग आज एवढं लवकर आंघोळ्या केल्यात आम्ही म्हणजे कामाला जायचंय मग आज सोमवार आहे पहिला दिवस आहे चोवीस तारीख आहे बघा हो तारीख बघा सगळ्याची चोवीस तारीख आहे काय मग तू आमच्या इकडे बघायचं काय दिवस काय बदलणार आहे का तुमच्याकडे बघून तुम्ही जे बिघडलाय सगळी लाडक्या बहिणीला आता पैसे मिळणार म्हणून आता एकवीसचा हप्ता येणार ह्यांना.
हा. तर रविवार आहे म्हणलं ना तुम्हाला? इकडे बघा तुम्ही माझ्याकडे आधी. शंभू फिरू नको कॅमेरा कस काय? मी लाडक्या भाजीला जेवाय घेऊन जाणार आहे हॉटेलला.
काय नाही काय नाही सरकार बदललं
शुभ सकाळ सगळेजण या चहा घ्यायला. त्या पाटलांचं डोकं फिरलंय आमच्या आज सकाळ सकाळ. उगा येड्यागत पाणी बी ठेवलंय मी.
हा विसरलोच का चहा ठेवलाय मी सुप्र- सुप्रभात सुप्रभात चहा घ्या थोडं
काय घ्यावं कळना पाटलाला. तुम्ही वायताक देत जाऊ नका संध्याकाळी जर लवकर येत जावा. किती उशीर लावता बाहेर?
अकरा वाजणे म्हणजे काय उशीर आहे का तुम्हीच सांगा हो जनतेने
इकडं बोला म्हणलं ना मी माझ्याकडे बोल माझ्याकडे बघून बोला तुम्ही हा. तुम्हाला भांडणं करायचं का माझ्या संग?
नाही थांबा ते म, तुम्ही कुठं मी कुठं काय भांडणं करणार हं.
काय आता अहो का हसरीश पप्पा.
भोसले घराणा.
तुला कोणी चोपड्या बोलायला सांगितलंय का मध्ये? उघड डोकं फिरू नको सकाळ सकाळ माझं.
बस दंडवट दंडवट एकनाथ शिंदे आले चंद्रकांतदादा पाटील पण आले
स्टॉप कर. ग बसा महायुती.
सर्वांनी महायुतीला मतदान केल्यामुळे सर्वांचं मनपूर्वक आभार मनापासून धन्यवाद परत भारत मोदी सरकार आणले आणि तुमच्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळाले
हा आभार करताय. आणि इथं माझ्या संग भांडताय. ग बसा. आणि माझ्या संग का भांडताय तुम्ही?
तुला मिळले पैसे ना मला नाही ना दिले. लाडका दाजी कुठं गेला दिसा का शिंदे सरकारला लाडक्या दाजीला बघा कपात सुद्धा चहा नाही. लाडक्या बहिणीला कपात चहा कपात चहा
तुम्हाला सांगू का? तुम्हाला सांगू का? ह्यांना ना चहा एवढसा दिला की पटत नाही.
सरकारने दिवस बिघडवले काही दिवसांनी आता लाडक्या बहिणीला नोकरी लागणार आणि लाडके दाजी भांडी घासणार आहेत शंभर टक्के हे होणार आहे
फुलपत्र वरून चहा दे तू चहा लय चांगला करते. ग बसा बरं का हसरे तुम्हाला भांड तुम्हाला भांडणं करायचं का माझ्या संग?
येड लागलं काय कोणाच्या नादी लागावा कळतं मला कळत
भोसले घराणा
ए तू तू गप. तू शिस्तीत सांगते तू गप.
भोसले घराणा
तू गप. तू मार खाशील आता.
जात कुठं भोसले कुठं
बर बर. आज लय सकाळ सकाळ चिकन चिकन झाले.
बाहेर जायचं बाबा म्हणले
कोण म्हणलं? बघा मला सोडून चालले. मला सांगितलं सुद्धा नाही तुम्ही चाललाय म्हणून. का व?
आमच्या दोघाचं प्लॅनिंग आहे ते रात्री ठरलंय
कुठं जायचंय शंभू? खरं सांग.
तिकडे ते डोंगरावर दिसते ते अगं नेचर नेस्ट ॲग्रो टुरिझम ला जायचंय नेचर नेस्ट ॲग्रो टुरिझम
<laughs> काय डोंगर काय झाडी बघायला? कुठं? होय का? होय पाटील. आणि ती बी मला सोडून.
मला नाव सुद्धा मला नाव सुद्धा म्हणता येणार नाही ते. मी म्हणतोय लांबच
खरं सांग शंभू कुठं जायचं ठरलंय?
हं.
अगं तिथं हायवेला गेलं नाही दिसतं पेरूच्या तिकडे. ते.
बघा तुम्ही मला सोडून तर जा मग सांगते तुम्हाला. खरंच सांगते.
जा तू उरळ का आंघोळ करून घे आंघोळ कर कोण म्हणाल का
ओ मी पारुशी आहे का? <laughs> मी नाहीये पारुशी.
कोण म्हणाल का मग तेच म्हणतोय का कोण म्हणाल का तो पारुशी आहे
आम्ही नाहीच पारुशी. कोण म्हणताय कशाला? मी पारुस बाई पाणी काय जाऊ द्या. <laughs> लय लय झालं तुमचं बिल हा?
आजच ते
लय बिल झालं तुमचं आता. शिस्तीत शिस्तीत राहायचं शिस्तीत.
झालं की तुमचं बी झालं तेव्हा आले आले तुमचे लाडके.